आता बातमी आहे पाकिस्तानच्या काळजामध्ये धडकी भरवणारी. Phulwama इथल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्रीय सल्लागार जॉन बोल्टन यांनी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्याबरोबरशी फोनवरून चर्चा केली आहे. बोल्टन यांनी डोवल यांच्याबरोबर बोलताना पुलवामा दहशतवादी हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलंय. तसंच दहशतवादाविरुद्ध लढाईत भारताला पूर्ण पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाकिस्तानने दहशतवादी गटांना पाठिंबा आणि आश्रय देणं थांबवावं असा इशारा अमेरिकेने दिलाय. त्यामुळे अमेरिकेच्या पाठिंब्यानंतर भारतीय सेना थेट पाकिस्तानमध्ये शिरून कारवाई करते का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. त्याच्यानंतर आणखी एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते. भारतीय सैनिकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर जगभरातून पाकिस्तान विरुद्ध टीकेचा सूर उमटू लागलाय. चीन वगळता अमेरिका, रशिया सारख्या बलाढ्य महासत्तांनी देखील भारताला पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे जवानांच्या हुतात्म्याचा बदला घेण्यासाठी भारताने सर्वच पर्यायांचा विचार करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये हवाई हल्ल्याचा पर्याय सध्या हिटलिस्टवर आहे. दहशतवादी कारवायांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला वठणीवर आणण्याकरता भारतीय हवाई दल पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले चढवू शकत आहे. नियोजनबद्ध पद्धतीने केलेले एअर स्ट्राईक उपयुक्त, व्यवहार्य आणि परिणामकारक ठरतील असं काही लष्करी अधिकाऱ्यांचं मत आहे. हवाई हल्ल्यासाठी भारतीय हवाई दलाच्या शस्त्रसज्जतेवर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. हवाई हल्ल्याने पाकिस्तानला भारत दणका देण्याच्या तयारीत आहे. पाकव्याप्त काश्मीरच्या दहशतवादी तळांवर भारत हवाई हल्ले करू शकत आहे. नियोजनबद्ध पद्धतीने एअर स्ट्राईक उपयुक्त ठरतील. स्मार्ट बॉम्ब मिसाईलने दहशतवादी तळ आणि लॉन्च पॅड उडवणं शक्य होईल. एल ओ सी न ओलांडताही हल्ला करणं यामुळे शक्य होणार आहे. हवाई कारवाईमुळे कमी कालावधीमध्ये दूरगामी परिणाम पाकिस्तानला भोगावे लागतील. दोनशे नव्वद किमी रेंजचे सुपरसॉनिक ब्रह्मोस मिसाईल्स देखील सज्ज आहेत. सुखोई thirty M K I Mirage two two thousand Jaguar fighter अलर्टवर ठेवण्यात आलेले आहेत.